पाकच्या सीमालगतच्या राज्यांना हाय अलर्ट. आकाशात लढाऊ विमानांची गस्त, संशयास्पद हालचालींवर शूट अँड साईटचे आदेश. भारतावर होणारा हल्ला परतवण्यासाठी एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्राचा वापर. हल्ले परतवण्यात सुदर्शन चक्र प्रणाली यशस्वी. भारतीय सैन्याकडून हार्पी ड्रोनचा वापर. पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणाली निष्क्रिय. भारताकडून पाकड्यांना आणखी एक दणका. एच क्यू नाईन हवाई संरक्षण प्रणाली केली उद्ध्वस्त. पाकिस्तानात धमाके सुरूच. पाकिस्तानच्या बारा शहरांमध्ये बॉम्बस्फोट. आम्ही विचारानं एकच, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य नको. अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांचं मोठं विधान. मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंकडून वर्षावर Devendra Fadnavis आंची भेट. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. उत्तर काशीमध्ये हेलिकॉप्टर कोसळलं. दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू. नागपुरात प्रियकराकडून प्रेयसीची हत्या. चारित्र्याच्या संशयावरून प्रेयसीला निर्घृणपणे मारहाण.